सर, मला अजून एक प्रश्न विचारायचा होता. जर थायरॉईडचं मुलाला वेळेवर नाही निदान झालं तर त्याच्या हेल्थवर काय दुष्परिणाम होऊ शकतात का?
हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण जसं आपण चर्चा केली की नवजात बालकापासून वयोवृद्ध माणसांपर्यंत सगळ्या वयोगटात थायरॉइडचे प्रॉब्लेम्स होऊ शकतात.
हो हो.
तर तसं आपण पहिला नवजात बालकांच्या बाबतीत बोलूया, कारण ते फार महत्त्वाचं आहे. जर बाळाचा जन्म झाल्यानंतर चौदा दिवसाच्या आत जर बाळाला थायरॉइडचा प्रॉब्लेम असेल आणि तो जर डिटेक्ट झाला आणि त्याची योग्य वेळ वेळी ट्रीटमेंट झाली तर बाळाला काही प्रॉब्लेम येत नाही.
हं. हं.
पण तेच जर बाळाचं थायरॉइड असून त्याचं जर डिटेक्शन लेट झालं, जे समजा बाळ एक महिन्याचं, दोन महिन्याचं, चार महिन्याचं किंवा काही काही पेशंट तर आपल्याकडे दीड दोन वर्षाला पण येतात, तर एवढ्या उशिरा जर त्याचं निदान झालं तर ते बाळ हे मतिमंद होऊ शकतं आणि त्याचं ट्रीटमेंट चालू करून सुद्धा पूर्ण मेंदूची रिकव्हरी होणं थोडंसं अवघड जातं.
हं. हो. हं.
जर प्रत्येक एक महिन्यामागं लेट जेवढं होतं तेवढा बाळाचा I Q बुद्ध्यांक आहे तो दहा दहानी कमी येतो.
हं.
म्हणजे वेळ हा फार महत्त्वाचा आहे.
हो.
योग्य वेळी जर नवजात बाळाचं थायरॉइड लक्षात आलं तर ते बाळ पूर्ण सक्षम होऊ शकतं, पण तेच जर लेट झालं तर त्या बाळाला भरपूर अडचणी आयुष्यात या येऊ शकतात. तर जसं हे नवजात बालकांमध्ये आपण बघितलं तसं ॲक्वायर्ड हायपोथायरॉइडिझम म्हणजे तीन चार वर्षाच्या वयोगटानंतर पण थायरॉइड उद्भवतो. त्याच्यामध्ये काय होतं की जर ते लवकर लक्षात नाही आलं तर त्याचा उंचीवर जास्त परिणाम होतो. जे उंची स्लो होते आणि हाडांची वाढ पण एकदम स्लो होते आणि हाडांची वाढ जर फार कमी झाली तर ती हाडं ठिसूळ होणं हे होऊ शकतं.
हं. हं.
आणि जर मुलींमध्ये प्रामुख्यानं जर हे फार उशिरा लक्षात आलं तर त्या मुलींना सुडो प्रिकॉशियस प्युबर्टी म्हणजे ॲक्च्युअल प्युबर्टी न येता त्यांची पाळी फार लवकर चालू होणं अशा पद्धतीचा एक आजार होतो.
ओके.
आणि त्यामध्ये त्यांच्या अंडकोशांना फार जास्त सूज येते आणि त्यामध्ये पाणी पाण्याची गाठी तयार होतात आणि त्या जर पाण्याची गाठी जास्त प्रमाणात असतील तर त्या अंडकोशांना रक्तप्रवाह कमी होऊन ते खराब होऊ शकतात. त्यामुळं लहान मुलांमध्ये किंवा नवजात बालकांमध्ये कुठल्याही वयोगटात योग्य वेळी थायरॉइड हे लक्षात येणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीनं हायपोथायरॉइडिझममध्ये हार्ट रेट आपला कमी होतो, म्हणजे हृदयाची गती ही स्लो होते, त्यामुळं कधी कधी जास्त जर व्यायाम केला तर हृदयाला प्रेशर येऊ शकतं.
ओके.
आणि त्याच्याबरोबर उलटं हायपरथायरॉइडिझममध्ये बसल्या बसल्या हृदय हे फास्ट धडधडायला लागतं, म्हणजे त्याचा हार्ट रेट एकशे दहा, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ असं सुद्धा जाऊ शकतो.
हं.
मग ते कंटिन्युअस हार्ट रेट जर असा वाढत राहिला तर हार्टवर लोड येऊन हार्टला त्रास होऊ शकतो.
हं.
त्याच पद्धतीनं थायरॉइडच्या ह्याच्यामध्ये कोलेस्ट्रॉल डिस्टर्ब होतं, म्हणजे रक्तातलं कोलेस्ट्रॉलची पातळी कमी जास्त होऊ शकते आणि कोलेस्ट्रॉलची पातळी कमी जास्त झाली तर ते सुद्धा हार्टसाठी आपल्या चांगलं नसतं.
हं. हं, हं. हं.
किडनीला जो रक्तप्रवाह जातो तो सुद्धा थायरॉइड जर बॅलन्स नसेल तो कमी जास्त होऊ शकतो. म्हणजे शरीरातल्या प्रत्येक पेशीला व्यवस्थित काम करण्यासाठी थायरॉइड हे आवश्यक असतं.
आहेच.
ते जर कमी जास्त जर झालं तर मात्र भरपूर अवयवांना त्याचा त्रास होतो आणि जरी ट्रीटमेंट केली तरी त्याची पूर्ण रिकव्हरी होणं थोडंसं अवघड.
हो, समजलं सर, हे खूप महत्त्वाचं आहे.